आजची आपली रेसिपी आहे झटपट असा इन्स्टंट खवा किंवा इन्स्टंट माव्याची रेसिपी. बघू शकता किती मस्त रवाळदार असा हा आपला खवा आपण घरच्या घरी एकदम झटपट म्हणजे फक्त तीन मिनिटांमध्ये आपण हा खवा बनवलेला आहे आणि ते देखील फक्त तीन साहित्यामध्ये. खरंच अतिशय झटपट तयार होणारा आणि अतिशय टेस्टी आणि खूप कामाचा असा हा मावा आज आपण कसा बनवणार आहोत ते आपण हे बघूया. तर माझी ही रेसिपी तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि तुमच्या कुटुंबियांना बाहेरच्या भेसळयुक्त माव्यापासून नक्की वाचवा. तर चला मग आपण ही झटपट तयार होणारी आणि अतिशय टेस्टी अशा माव्याच्या रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी स्नेहा वैद्य तुमच्या सर्वांचे नैवेद्यममध्ये खूप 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 मनापासून स्वागत करीत आहे.
आपण इन्स्टंट मावा रेसिपी आपण बघणार आहोत. फक्त आपण या तीन गोष्टींमधनं आपण हा रेसिपी बनवणार आहे. सगळ्यात पहिले आपण इथे घेतलेला आहे एक टेबलस्पून तूप. तर आपण हे एका पॅनमध्ये आपण घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच आपण हे अर्धी वाटी जे आपलं दूध आहे ते टाकून घेणार आहोत. फक्त आता या दुधाला एक उकळी येऊ द्यायची आहे थोडीशी आपल्याला, म्हणजेच आपलं तूप आणि दूध हे एकत्र होईल. तर आता आपल्या इथे बघू शकतो आपल्या दुधाला उकळी आलेली आहे आणि आता आपण हा जो एक वाटी आपलं मिल्क पावडर आहे, जवळपास हा शंभर ग्रॅम आपलं ही मिल्क पावडर आहे, ती आपण याच्यामध्ये थोडी थोडी करत मिक्स करणार आहोत. आपल्याला एकदम टाकायचं नाहीये. गॅस आता मी मीडियमवर केलेला आहे. आपल्याला याच्यामध्ये कुठल्याच प्रकारच्या गुठळ्या नको आहेत. या माव्याचा उपयोग आपण खूप साऱ्या ठिकाणी करू शकतो. जसं आपण काही एखादी आपल्याला मिठाई बनवायची आहे घरच्या घरी, आपण इन्स्टंटवाल्या मिठाया बनवण्यासाठी पण या खव्याचा उपयोग होतो, किंवा आपण हलवा बनवताना, गुलाबजामुन बनवताना स्पेसिफिकली याचा उपयोग खूप छान होतो. आता होळी जवळ आलेली आहे तर त्या दरम्यान आपण या खव्यापासून करंज्या बनवू शकतो, त्या देखील अतिशय उत्कृष्ट बनतात. आता आपण बघू शकता आपलं मिल्क पावडर हे व्यवस्थित दुधामध्ये मिक्स झालेलं आहे आणि आपण सगळ्या गुठळ्या त्यातल्या काढून घेतलेल्या आहेत. आता याच्यानंतर फक्त एखादा मिनिट अजून याला आपण फक्त परतून घेणार आहोत. थोडासा याला हे पॅन सोडेपर्यंत आपण फक्त याला परतून घेणार आहोत. तर याच्यातल्या तुपामुळे काय होतं की याला खूप छान अशी ना चमक येते. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, आपण हे करताना आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि गॅस हा मिनिममवरच ठेवायचा आहे, नाहीतर गॅस खाली लागण्याची भीती राहते आणि करपला तर आपल्याला चांगलं लागणार नाही आपला खवा.
आणि हा आता जरी एवढा मऊ दिसतो आहे तरी हा जसा थंड होतो, रूम टेम्परेचरला आपण जरा थंड करणार आहोत तेव्हा तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकता, अतिशय सुंदर असं आणि आपण बाहेरचा विकतच्या खव्यासारखं आपल्याला याचा टेक्स्चर मिळणार आहे. बस छान आपला आता हा झालेला आहे. मी गॅस बंद करते. तर या माव्याला आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि त्या थंड करूया. तर आता आपण याला एक थंड होण्यासाठी एक पाच ते दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तर आपले एक दहा मिनिटं झालेले आहेत. आपला मावा हा थंड झालेला आहे. बघू शकता किती सुंदर असा एकदम मस्त रवाळ असा आपला हा खवा हा तयार झालेला आहे. तर नक्की या सणासुदीच्या वेळेस हा खवा नक्की तुम्ही घरी बनवून बघा आणि यापासून आपण ज्या वेगवेगळ्या रेसिपी त्याच्यानंतर बघणार आहोत त्या देखील नक्की बनवून बघा. हा खवा तुम्ही फ्रीजमध्ये एक सहा ते सात दिवस आरामात हा टिकतो आणि यापासून आपण वेगवेगळ्या रेसिपीज या नक्कीच याच्यानंतरही बघणार आहोत. तर जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की या रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला नक्की शेअर करा, म्हणजे भेसळयुक्त बा-, बाहेरच्या माव्यापासून आपल्या घ-, कुटुंबियांना नक्कीच तुम्ही वाचवू शकता. जर माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा. यानंतर आपण खूप साऱ्या वेगवेगळ्या इनोव्हेटिव्ह रेसिपीज या, अ, माव्यापासून बघणारच आहोत. तर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका. त्यांनी काय होईल की माझ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळेल. तर आज वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद आणि पुन्हा भेटूया अशाच एखाद्या इनोव्हेटिव्ह झटपट तयार होणाऱ्या मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि निरोगी राहा. धन्यवाद.